वसमत रोड येथील संत तुकाराम महाविद्यालयाच्या मैदानावर आज शुक्रवारी 7 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6:30 वाजता भव्य कृषी संजीवनी महोत्सवाचे व कृषी प्रदर्शन मंडपाचे भूमिपूजन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते पार पडले. सर्वप्रथम जिल्हाधिकारी गावडे यांच्या हस्ते विधी करून पूजन केले. हे कृषी संजीवनी महोत्सव 2025 14 फेब्रुवारी ते 18 फेब्रुवारीपर्यंत शेतकऱ्यांसाठी प्रदर्शन राहील. या प्रदर्शनात राज्यातून शेतकऱ्यांचा सहभाग राहणार असून या महोत्सवामध्ये 200 स्टॉल लावणार असल्याचे संयोजक आनंद भरोसे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. या भूमिपूजन कार्यक्रमात शिवसेनाचे नेते व संयोजक आनंद भरोसे, गुणनियंत्रण अधिकारी सामाले, महेश बेंद्रे, डॉक्टर दिनेश कांबळे, संदीप जाधव, गीता सूर्यवंशी, उद्धवराव गायकवाड, पप्पू पवार, पूजा मोरे, व्यंकटी जावळे, प्रवीण गायकवाड आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र शासन कृषी विभाग, आत्मा आणि संजीवनी मित्रमंडळ परभणी या माध्यमातून PPP मॉडेलवरती कृषी प्रदर्शन या ठिकाणी 14 फेब्रुवारी ते 18 फेब्रुवारी असं आयोजित करण्यात येत आहे. या ठिकाणी साधारण 140 स्टॉल लागणार आहेत. यामध्ये विविध शेती साहित्य असेल, बी बियाणं असेल, औषधं असतील, शेतकऱ्यांचे नाविन्यपूर्ण असे जे कार्यक्रम असतील त्याचं प्रदर्शन, विक्री आणि मार्गदर्शन असा हा त्रिवेणी संगम या ठिकाणी 5 दिवस चालणार आहे. यामध्ये परभणी जिल्हाच नव्हे तर आजूबाजूच्या सर्व जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून ठिकठिकाणचे जे शेती अवजार विक्रेते आहेत त्याबद्दल मार्गदर्शन करणारे आणि जे काही यशोगाथा आहे, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जे काही उत्पादनाची यशोगाथा आहेत, असे सर्व लोक या ठिकाणी येऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत, त्यांचं उत्पादन घेणार आहेत, त्यांच्याशी करार करणार आहेत आणि पुढे ज्याला आपण फॉरवर्ड लिंकेज म्हणतो आणि त्याचं एक्सपोर्टसाठी देखील या ठिकाणी चर्चा होणार आहे. एकूणच शेतकऱ्यांसाठी हे 4 दिवसाचं कृषी प्रदर्शन अतिशय महत्त्वाचं असं आहे. निश्चितपणे परभणी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा खूप फायदा होईल. यामध्ये साधारण 60 स्टॉल महाराष्ट्र शासनामार्फत जे कृषी विभाग आहे त्यांनी देखील वेगवेगळ्या विभागांना दिलेलं आहे. तिथे देखील शासनाच्या विविध योजनांचं प्रदर्शन, माहिती, जाणीव जागृती IC केली जाणार आहे.